आज ब्रेस्ट विषय विषय आहे. ब्रेस्ट म्हणजेच मराठी भाषेत काय म्हणायचं त्याला? चेस्ट, चेस्ट, छाती. तर ह्याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. तर नाही का, बऱ्याच महिलांना वगैरे असा प्रॉब्लेम असतो की नाही का, छाती पूर्ण फ्लॅट वगैरे असते आणि फ्लॅट वगैरे असते किंवा व्यवस्थित आकार नसतो आणि मग खूप त्यांचा कॉन्फिडन्स कमी होतो. प्रत्येकाला देवाने दिलेलंच असतं का, पण ते कसं दिसायला आकार वगैरे व्यवस्थित नसतो, फ्लॅट वगैरे कधी कधी, किंवा कधी कधी आपलं नाही का गोळ्या औषधाचा पण बाळ वगैरे फिडिंग करतात ना, बाळ झाल्यावर डिलेवरीनंतर वगैरे लूज होतात किंवा नाही का काही दूध बंद होण्याच्या गोळ्यांनी वगैरे सुद्धा, म्हणजे आता कॉन्फिडन्सली नाही सांगू शकत आपण की त्याच्यानं ते काहीतरी साईड इफेक्ट वगैरे जरा काहीतर नाही का, तर त्याच्याने पण कोणाकोणाला प्रॉब्लेम होतो. तर अशा स्त्रियांसाठी एक छानसा उपाय सांगते मी. ना ह्यात तुम्हाला सर्जरी करायची गरज आहे ना काही जास्त खर्च करायची गरज आहे. तुमचा कॉन्फिडन्स पण परत येईल आणि व्यवस्थित एक आपल्या शरीराला, बॉडीला मेंटेन आकार व्यवस्थित दिसू शकतो. तर ह्यासाठी तुम्हाला फक्त काही नाही, पॅडेड ब्रा मिळतात, ऑनलाईन मिळतात, तुम्हाला कुठं पण बाजारात मिळतात, त्या यूज करायच्या. पॅडेड ब्रा आपल्या साईजप्रमाणे घ्यायची. स्पंज ब्रा म्हणू शकता, पॅडेड ब्रा म्हणू शकता. तर ह्याच्याने काय होतं, जरा हेवी दिसतं आणि व्यवस्थित शेप वगैरे दिसतो आणि तुमचा कॉन्फिडन्स पण परत येईल आणि तुम्ही कशातनं पण परिधान करू शकता ते. तुम्हाला नाही का कसं आकार पाहिजे ते त्याच्यात पण प्रकार आहेत, किती पाहिजे तेवढं तुम्हाला हेवी भेटतात. आणि <laughs> आता एक कॉमेडी म्हणून सांगते, ते काय मी परवा दिवशी एक इंस्टाग्रामला व्हिडिओ बघितला, ते हे सुद्धा मिळतंय बघा पॅडेड. मागचे काय काय ते सीट वगैरे असतात का मोठे दिसतात, <laughs> पण ते आता एवढी त्याची आवश्यकता नाही. तर ज्या महिलांचा कॉन्फिडन्स कमी झाला आहे, कॉन्फिडन्स येण्यासाठी तर तुम्ही ह्या ह्या यूज करून तुमचा आहे तसा, कारण बऱ्याच जणांना माहीत नसतं, ते आपल्या नॉर्मल साध्या तेच वापरतात नाही का, कपडा का म्हणजे एकदम पातळ वगैरे. तर नक्कीच तुम्ही हे ट्राय करून बघा आणि मग मागा म्हणा मग. आणि व्हिडिओला लाईक करत जावा चांगली माहिती दिल्याबद्दल. व्हिडिओला लाईक करा नक्कीच. तुम्हाला जर फायदा कोणाला वाटला, मग व्हिडिओ करेक्ट आहे तर लाईक नक्कीच करा सर्वांनी. आता छोटे छोटेच व्हिडिओ ह्या चॅनलवर बनवणार आहे, कारण ह्याला जरा व्हिडिओला मला हे होतं जरा नाही का, हळूहळू थोडंसं जरा ह्यात ही होऊ द्या, म्हणजे सुधारणा झाली ना ह्या चॅनलमध्ये, मग मोठे मोठे टाकणार आहे स्टोऱ्यांचे वगैरे.